हॅलो उदयजी थाम धाम ती नको मी आता कळंब मध्ये आलोय मी एकनाथ शिंदे बोलतोय उदयजी तुम्हीच का मंत्री हो हो साहेब बोला मी आता कळंब मध्ये आलोय आणि कळमच्या लोकाची एक समस्या आहे इथलं एक हलगड दूध देत नाही तर ह्या हलगडाचं दूध क्रपा करून तेवढं काढून द्या मग कधी होईल काम लगेच मंत्र्यांनी सांगायचं काय काळजी करू नका साहेब एक चरवी भरून मी दोन दिवसात आणून देतो कळमला कशाना हा नवा आम्हाला का पद्धत आहे काय बी आलं की हॅलो जी काम करायचंय ज्या पदावर बसवलंय पुन्हा ती तिजोरीच्या चाव्या अवघड आहे शेट एक मनी माझ्या माणसाला काट मारली तर तुमच्या निधीला तुझ्या गावापाच्या घरचा आहे निधी कोणाचा आहे दुसरं म्हणतोय तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे आमचा आहे तिसरा म्हणतोय चाव्या तुमच्याकडे असला मालक तुमच्याकडे असला तरी मधला माल आमचा आहे म्हणजे ह्या महायुतीच्या तिन्ही महाभागाला कशाचं पडलंय तिजोरी माल ची आणि ही इकडं ही इकडं उद्याच इकडंच ह्यांचं कुणाला पडलेलं बघायचं बी नाही तिजोरी माल ची ह्या विचाराची माणसावर पण ती तिजोरीतले पैसे कुणाचे कुणाचे